इतिहास लक्षात घेता हे पूर्णपणे अपेक्षा होती की विकी कौशल हा रोल जबरदस्तच करेल, या कॅरेक्टरला तो स्वतःमध्ये पूर्णपणे सामावून घेईल. कारण जसं विकी कौशलने उरी, सरदार उधम सिंग, सॅम बहादूर या चित्रपटामध्ये बायोपिकमध्ये आपलं कर्तव्य, आपलं ऍक्टिंग आणि आपल्या अभिनयाने दर्शकांना भारावून टाकले, तसंच चित्रपट छावामध्ये सुद्धा विकी कौशलने ताबडतोड ऍक्टिंग केली आहे. विकी कौशलचा प्रत्येक डायलॉग हा एक डरकाळी आहे सिंहाची. विकी कौशलचं ते प्रत्येक एक्सप्रेशन अंगावर शहारा आणणार आहे. विकी कौशलने या चित्रपटाला आपलं पूर्णत्व दिलं आणि या चित्रपटामध्ये विकी कौशल पूर्णपणे छत्रपती संभाजी महाराजच्या भूमिकेत नजर आला. विकी कौशलनं एका सेकंदासाठीही स्वतःला सामान्य अभिनेता नाही तर पूर्णपणे छत्रपती संभाजी महाराजच समजलं. त्याच्या शूटिंगपासून जे चित्रपटांच्या रिलीजपर्यंत प्रत्येक वेळी प्रमोशनपासून जे स्क्रीनिंगपर्यंत विकी कौशल त्याच ॲटिट्यूडसोबत, त्याच कॅरेक्टरसोबत आणि त्याच दमदार अभिनयासोबत होता. पण हा चित्रपट जो 2 दिवसामध्ये 70 करोडपेक्षा जास्तची कमाई करतो, लक्ष्मण उतेकरांच्या डायरेक्शनमध्ये काही त्रुट्या आढळून येतात का? काही चुकी झाल्यात का लक्ष्मण उतेकराकडून जे विकी कौशलच्या या बेहतरीन ऍक्टिंग स्किलला कुठे ना कुठे डागडोळ लावू शकतील? नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. लक्ष्मण उतेकरांनी 4 वर्ष लावून या चित्रपटावर मेहनत केली. चित्रपट रिलीज होण्याच्या 1 महिना आधी कॉन्ट्रोवर्सी झाली, विवादास्पद सीन काढून टाकण्यात आले, महाराष्ट्रभर राजकारण पेटलं. लक्ष्मण उतेकरांनी तो निर्णय घेतला जो बहुतेक त्यांना नव्हता घ्यायला पाहिजे, पण जे झालं ते झालं. चित्रपट रिलीज झाल्यानंतर खूप अशा गोष्टी आढळून आल्यात जे कुठे ना कुठे ॲज अ मराठी दर्शक म्हणून आपल्याला विचार करायला लावतात. rashmika mandhanaची या पिक्चरमध्ये गरज होती का? खरंच rashmika mandhana महाराणी येसुबाईच्या कॅरेक्टरला ते जस्टिस, ते न्याय देऊ शकली का, जे विकी कौशलने पूर्णपणे छत्रपती संभाजी महाराजाच्या कॅरेक्टरला दिला? rashmika mandhana जी प्रत्येक वाक्याला रोमॅन्टिसाइज करत होती, rashmika mandhana जिच्या डोळ्यामध्ये आग दिसायला पाहिजे होती महाराणी येसुबाईच्या पूर्ण अभिनयामध्ये, ती दिसून नाही आली. कुठे ना कुठे रश्मिका मंदानाचं ते बोलणं, ते चालणं, ते डायलॉग सगळे कृत्रिम वाटत होते. rashmika mandhana खूप तडजोड करून हिंदी बोलते असं दिसून येत होतं. दोघां, एक मराठा राजा योद्धा आणि एक मराठी महाराणी, या दोघांमध्ये कुठे ना कुठे एक तरी संवाद मराठीत असायला हवा होता, पण ते कुठे ना कुठे आपल्याला नाराज करून जातं फक्त रश्मिकाच्या ऍक्टिंगमुळे. विकी कौशल, मी वारंवार सांगतोय, विकी कौशलने या चित्रपटाला पूर्णत्व दिलं. त्यानंतर दुसरी गोष्ट, AR Rahman. AR Rahman यांचं गाणं प्रत्येक ऐतिहासिक चित्रपटामध्ये त्याचं BGM, त्याचं गाणं हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं. तानाजी the unsung वॉरियरमध्ये झालेले गाणे, शंकरार्य शंकरापासून जे प्रत्येक गाणं त्या पिक्चरमधला BGM, Chhatrapati Shivaji महाराजाच्या एंट्रीच्या वेळेस वाजणारं बॅकग्राऊंड साऊंड, प्रत्येक गोष्ट तुमच्या अंगावर शहारे आणणारी आहे. पण येथे AR रहमानचा आवाज त्या चित्रपटाच्या त्या ऐतिहासिक पटाला, त्या इतिहासाला सावरून घेणार आहे का? त्या आवाजात तेवढा दम होता का जे अजय अतुलच्या असला असता, जे विशाल शेखर करू शकले असते. तुफान हे एकच गाणं या चित्रपटाचं मूळ गाणं आहे. त्या गाण्यामध्ये तो दम आहे का जो चित्रपटामध्ये राहायला पाहिजे होता? हा, त्या गाण्याचं कंपोजिशन, त्याच्यामध्ये वाजणारे वाद्य तुमच्या अंगावर शहारे आणतील, तुम्हाला असं गर्व जाणव करून देतील. पण AR Rahman आणि rashmika mandhana हे मोठमोठे नाव घेण्याऐवजी जर लक्ष्मण उतेकरांनी रिजनल मराठी सिनेमामधून एखादं नाव उचललं असतं किंवा एखादं न्यूकमर घेतलं असतं, कुठे चुकलं असतं. अमोल कोल्हे यांचं TV धारावाहिक छत्रपती संभाजी महाराजावरचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचले टीव्हीच्या माध्यमातून, नाटकांच्या माध्यमातून, त्या सिरियलचं स्टार्टिंग सॉन्ग, त्या सिरियलचं थीम सॉन्ग आणि एका साईडला छावाचं संगीत, खूप अंतर आहे. अमोल कोल्हेच्या त्या संगीतातून तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं पूर्ण दृश्य पाहू शकता, पण तुफानमधून खूप AR रहमानचा व्हॉइस AI सारखा वाटत होता. त्या सर्व गोष्टी झाल्या तरी विकी कौशलनं ह्या चित्रपटाला पूर्णपणे जीव टाकलाय. छत्रपती संभाजी महाराजांना परत एकदा त्यांनी या देशासमोर आणलं, या युथ समोर, या युवांसमोर आणलं. आज आपण पाहतोय सिनेमाघरामध्ये पिक्चर संपल्यानंतर जी शिवगर्जना दिली जाते, जे लोकांच्या डोळ्यातून अश्रू येतात, ते फक्त आणि फक्त विकी कौशलमुळे. तुम्ही पण हा चित्रपट नक्कीच पहा, कारण या इतिहासाची आज आपल्या समाजाला आणि आपल्या येणाऱ्या भविष्याला गरज आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.